Shiv Sena पक्षाच्या विकासात्मक धोरणावर विश्वास दाखवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Thane शहर संघटक सचिव संतोष सदाशिव, वॉर्ड अध्यक्ष सुजित बने, Thane शहर युवक सरचिटणीस उदय निरहारी तसेच Thane शहर युवक सचिव सुनील गांगुर्डे आणि त्यांच्या लक्ष्मी चिराग नगरमधील सहकाऱ्यांनी मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये भगवा हाती घेत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी ओवळा माजिवडा शहर प्रमुख तसेच प्रभाग क्रमांक 7 क चे उमेदवार राजेंद्र फाटक उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे Thane शहरातील शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट होणार असून आगामी काळात नागरिकांच्या हितासाठी अधिक जोमाने काम केले जाईल, असा विश्वास यावेळी शिवसेनेचे उमेदवार राजेंद्र फाटक यांनी व्यक्त केला.
नमस्कार, माझं नाव सुजित बने. आमच्या मंडळाचं नाव ओमसाई मित्र मंडळ. गेली मला असं वाटतं जेव्हापासून मतदानाचा हक्क पण आम्हाला बजावता येत नव्हता त्या दिवसापासून, तेव्हापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आम्ही आत्तापर्यंत एकनिष्ठ होतो. पण पक्ष किंवा हे कसं चालतं, म्हणजे एरियातली सुधारणा कशी केली जाऊ शकते, हे जे उदाहरण आता आम्हाला बघायला भेटलं ना, ते फक्त आणि फक्त मला असं वाटते राधिका फाटक ताई आहेत आणि राजेंद्र फाटक साहेब आहेत, त्यांच्यामुळेच आम्हाला त्या एरियाची सुधारणा म्हणा किंवा अजून होणारी उन्नती ते आम्हाला ह्यावेळेस बघायला भेटलं. शिवाय त्यांनी कोविडमध्ये पण एवढं चांगलं कार्य केलं की मला असं वाटतं 24 तास ते सतत सेवा देत होते. ज्यांची नड होती, ज्यांचं कोणाला काही गरज भासली तरी सुद्धा मला असं वाटतंय 24 तास ते कार्यरत होते. तर त्याच्याकरता त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे ती आम्हाला खरोखर खूप आमच्या मंडळाला किंवा आमचे जे मोठे हे आहेत त्या सगळ्यांना एवढी आवडली की आम्ही ठरवलं की मग आता साहेबांबरोबरच किंवा ताईंबरोबरच आम्ही थोडासा पुढे हे घेऊन त्यांना थोडासा हातभार लावण्याचा प्रयत्न करतोय. तर आणि शिवाय आपल्याला माहीतच आहे, आपले लाडके परिवहन मंत्री आदरणीय सरनाईक साहेब किंवा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचे कार्य किंवा यांची काम करण्याची पद्धत, त्याच ह्याच्यावर हा पक्ष पुढे पुढे आपण हे घेऊन चाललेलो आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण या पक्षात राजूदादांबरोबर आम्ही सहभाग घेतो.